यावर्षी अतिवृष्टी मोठ्या प्रमाणावरती संपूर्ण पश्चिम महाराष्ट्रामध्ये असल्यामुळे अनेक ठिकाणी हा पूर आपल्याला बघायला मिळतो. मागच्या 2005, 2019, 2021 साली जो सांगलीमध्ये महापूर आला, प्रशासनासोबत संपूर्ण सांगलीमधील सामाजिक सगळ्या संघटना, सामाजिक कार्यकर्ते सगळे या पाण्यामध्ये उतरून अनेक लोकांचं प्राण वाचवण्याचं कार्य या सगळ्या सामाजिक संघटनांनी केलेलं आहे. यावर्षी राजकीय स्तरावरती, राज्य स्तरावरती आणि प्रशासकीय स्तरावरती सुद्धा खूप चांगलं कॉर्डिनेशन कर्नाटक आणि महाराष्ट्रामध्ये आत्तापर्यंत चालू असलेलं दिसून येतं आहे. सुदैवाने ही जी आत्ता पातळी आपल्याला दिसते कृष्णा मैयाची, ती स्थिर राहील असं आपण देवाकडे सगळे प्रार्थना करूया. मात्र जर दुर्दैवाने जर कुठला महापुराचा आपला प्रसंग ओढावला तर सांगलीकरांनी अजिबात तुम्ही घाबरून जाऊ नये. श्री शिवप्रतिष्ठान युवा हिंदुस्थानचे सर्व सहकारी आपल्यासोबत आहेत. कुठल्याही परिस्थितीमध्ये कुठल्याही प्रकारची मदत जर लागत असल्यास आम्हाला कुठल्याही वेळेस आपण कॉन्टॅक्ट करावे. आपल्यासाठी सदैव 24 तास धावून जाणारे आपले युवा सहकारी याच्यासाठी आम्ही नेमलेले आहेत. कुठलाही घाबरून न जाता आम्हाला संपर्क करा. सुदैवाने मी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री तसेच प्रशासकीय सर्व अधिकारी ही पातळी वाढू नये, आपल्या अलमट्टी आणि जे आपल्या भागातील धरण आहेत याच्यामध्ये चांगल्या पद्धतीचं कॉर्डिनेशन करायचं काम त्यांच्याकडून सुरू आहे. सुदैवाने ही पातळी आत्ता तरी स्थिर दिसते आणि कुठलाही महापुराचा धोका यातून निर्माण होऊ नये यासाठी सगळ्यांनी केलेले प्रयत्न, आपण सगळ्यांनी केलेली देवाकडे प्रार्थना, त्याला नक्कीच यश येईल आणि कुठल्याही परिस्थितीमध्ये याच्यामध्ये कुठलीही हानी होणार नाही याची आपण सगळेजण काळजी घेऊ.